यांच्या विरोधात आता विविध आंदोलनं होऊ लागलेली आहेत. नाशिकमध्ये देखील जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात निदर्शनं केली जात आहेत. नाशिकमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृती जाळत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडलेला आहे आणि याच प्रकारानंतर आता शिवसेना कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हातात असलेलं पोस्टर हे त्यांनी फाडलं व त्यांनी अग्निदहन केलं. त्याच्या एका कार्यकर्त्याने त्याला थांबवलं तरी सुद्धा त्यांनी मुद्दामून हे कृत्य केलं. त्या घटनेचा व डॉक्टर बाबासाहेबांचा जो झालेला अपमान आहे त्याच्या विरोधात शिवसेना युवासेना ही रस्त्यावर उतरलेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय गृहमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा यांना कळकळीची विनंती, त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी, त्याला अटक करावी. अन्यथा युवासेना, शिवसेना व आमची सर्व दलित बांधव हे रस्त्यावर उतरून जितेंद्र आव्हाड याला फिरून देणार नाही, हा त्याला शिवसेनेकडनं जाहीर इशारा आहे.